श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने महायुती सरकारचे काळे कारनामे विरोधात निषेध व्यक्त करण्यात आला असून आज दिनांक 27 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजता जळगाव शहरातील आकाशवाणी चौका येथील राष्ट्रवादी कार्यालयासमोर जोरदार आंदोलन करण्यात आले. राष्ट्रवादीतर्फे काळ्या फुग्यांमध्ये लावण्यात आलेली दहीहंडी फोडण्याच्या सह निदर्शनं करण्यात आली व महायुती सरकारचा, राज्य सरकारचा या प्रसंगी निषेध करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादीचे माजी जिल्हाध्यक्ष रवींद्र पाटील, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे महानगर माजी जिल्हाध्यक्ष अशोक लाडवंजारी, महिला पदाधिकारी मंगला पाटील यांच्यासह राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्त्यांची यावेळी उपस्थिती होती. या संदर्भात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष रवींद्र पाटील नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
श्रीकृष्णाष्टमी सर्व बांधवांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. गेल्या वर्षभरापासून राज्य सरकारमध्ये महायुतीचं सरकार आहे, त्यांचे काळे कारनामे, सर्व कामांच्या बाबतीत भ्रष्टाचार वाढलेला आहे. काल मानवल, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी महाराजांचा पुतळा कोसळला. या घटनेचा खरं म्हणजे प्रामुख्याने राज्य सरकारचाच आम्ही निषेध करतो आहोत. नैतिकता असेल, शिवाजी महाराजांना आपण मानत असाल तर राजीनामा द्या, ही प्रामुख्याने मागणी राष्ट्रवादीची आम्ही या ठिकाणी करतो आहोत. खऱ्या अर्थाने जनसामान्यांचं जीवन विस्कळीत झालेलं आहे, कुठलाही आधार त्यांना नाही. शेती पिकाच्या बाबतीत देखील उदासीन आहे. या जळगाव जिल्ह्यात गेल्या महिनेभरापासून पाऊस सातत्याने पडतोय. ओला दुष्काळ प्रामुख्याने जाहीर करावा ही मागणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आम्ही करतो आहोत. आज गोकुळ अष्टमी आहे. गोकुळ अष्टमीच्या निमित्ताने राज्याच्या सरकारचे कारनामे या ठिकाणी शहर काँग्रेस आणि ग्रामीण काँग्रेसच्या वतीने आम्ही मांडण्याचा प्रयत्न करतो आहोत. जनतेने देखील लक्ष देऊन प्रामुख्याने त्या ठिकाणी काल परवा देखील घटना मुलींच्या बाबतीत घडली. बदलापूरची घटना काळजाला भिडणारी घटना आहे. CCTV कॅमेरे त्या ठिकाणी बंद अवस्थेत आहे. अनेक कारनामे त्या ठिकाणी संस्था चालकाचे डोळ्यासमोर येत आहेत, परंतु राज्य सरकार डोळे झाकपणे या प्रामुख्याने गोष्टीकडे दुर्लक्ष करत आहे. या सर्व बाबीचा राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीत बाजूने आम्ही तीव्र निषेध करतो आहोत.